जीवनातल्या या, जीवनातल्या या तुझ्या सावलीची नको दुर्दशा तुरे करू माऊली, नको दुर्दशा तुरे करू माऊली. जगाला जरी तू वाटलाच द्वाड, जगाला जरी तू वाटलाच द्वाड, आईला तुझ्या तुरे फुलावानी गोड, आईला तुझ्या तुरे फुलावानी गोड. नाही सर येणार आता हो, नाही सर येणार आता तिच्या अंतराची, तिच्या अंतराची.
रामकृष्ण हरी. आमचे मेदनकरवाडीचे मुंगसे दादा यांनी आईच्या जीवनावरती सुंदर असं काव्य या ठिकाणी त्यांनी गायलेलं आहे. त्याबद्दल त्यांना या ठिकाणी मी धन्यवाद व्यक्त करतो. रामकृष्ण हरी.